डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या 30 वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका.
आजची वात्रटिका आहे वटपोर्णिमा. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक पुण्यनगरीच्या चिमटा या वात्रटिका सदरामध्ये 16 जून 2023 रोजी अर्थात वटपौर्णिमेच्या निमित्तानं प्रसिद्ध झालेली आहे. एकूणच वटपौर्णिमेच्या व्रतावरती डोळसपणे भाष्य करणारी आजची ही वात्रटिका. तेव्हा आजची वात्रटिका वटपोर्णिमा. जे जे श्रद्धाळू आहेत, जे जे श्रद्धाळू आहेत त्यांना नक्की फटका आहे. जे जे श्रद्धाळू आहेत त्यांना नक्की फटका आहे. ज्यांचे विचार तर्कशुद्ध त्यांची नक्की सुटका आहे. ज्यांचे विचार तर्कशुद्ध त्यांची नक्की सुटका आहे. त्यांची नक्की सुटका आहे. पुन्हा एकदा पहिलं कडवं. वात्रटिकेचं नाव वटपोर्णिमा. जे जे श्रद्धाळू आहेत त्यांना नक्की फटका आहे. जे जे श्रद्धाळू आहेत त्यांना नक्की फटका आहे. ज्यांचे विचार तर्कशुद्ध त्यांची नक्की सुटका आहे. ज्यांचे विचार तर्कशुद्ध त्यांची नक्की सुटका आहे. त्यांची नक्की सुटका आहे. का आणि कशातून याचं उत्तर देणारं सदरील वात्रटिकेचं पुढचं दुसरं आणि शेवटचं कडवं. ज्याची त्याची श्रद्धा अंधश्रद्धा, ज्याची त्याची श्रद्धा अंधश्रद्धा, ज्याच्या त्याच्या फळास यावी. ज्याची त्याची श्रद्धा अंधश्रद्धा ज्याच्या त्याच्या फळास यावी. 7 जन्मात एकदा तरी प्रत्येकाला आपली चॉईस हवी. 7 जन्मात एकदा तरी प्रत्येकाला आपली चॉईस हवी. प्रत्येकाला आपली चॉईस हवी. ज्यांना अजून कळालं नाही त्यांच्यासाठी पुन्हा एकदा दुसरं कडवं. ज्याची त्याची श्रद्धा अंधश्रद्धा, ज्याची त्याची श्रद्धा अंधश्रद्धा ज्याच्या त्याच्या फळास यावी. ज्याची त्याची श्रद्धा अंधश्रद्धा ज्याच्या त्याच्या फळास यावी. 7 जन्मात एकदा तरी प्रत्येकाला आपली चॉईस हवी. 7 जन्मात एकदा तरी प्रत्येकाला आपली चॉईस हवी. प्रत्येकाला आपली चॉईस हवी. पुन्हा एकदा संपूर्ण वात्रटिका. वात्रटिकेचं नाव वटपोर्णिमा.
जे जे श्रद्धाळू आहेत त्यांना नक्की फटका आहे. जे जे श्रद्धाळू आहेत त्यांना नक्की फटका आहे. ज्यांचे विचार तर्कशुद्ध त्यांची मात्र सुटका आहे. ज्यांचे विचार तर्कशुद्ध त्यांची नक्की सुटका आहे. त्यांची नक्की सुटका आहे. पुढचं शेवटचं कडवं. ज्याची त्याची श्रद्धा अंधश्रद्धा, ज्याची त्याची श्रद्धा अंधश्रद्धा ज्याच्या त्याच्या फळास यावी. ज्याची त्याची श्रद्धा अंधश्रद्धा ज्याच्या त्याच्या फळास यावी. 7 जन्मात एकदा तरी प्रत्येकाला आपली चॉईस हवी. 7 जन्मात एकदा तरी प्रत्येकाला आपली चॉईस हवी. प्रत्येकाला आपली चॉईस हवी. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं वटपोर्णिमा.
ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या 1000पेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती, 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 सूर्यकांती.